बॅकग्राऊंड आहे ते लोक दिसतात.
जय भारत, जय हिंद. आज मी देशाची राजधानी असणाऱ्या दिल्ली शहरामध्ये आमचे एका विशेष कामाच्या निमित्तानं आमचे सहकारी ॲडव्होकेट पाटील साहेब, योगेशजी पाटील साहेब आणि आमचे औरंगाबादचे भूमिपुत्र म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे भूमिपुत्र, परंतु सुप्रीम कोर्टामध्ये एक नामवंत विधिज्ञ म्हणून काम करत असणारे महेशजी शिंदे सर, ॲडव्होकेट महेशजी शिंदे सर या ठिकाणी एका ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी आलो आहे. त्या ऐतिहासिक स्थळाचं नाव आहे राजघाट, ज्या ठिकाणी देशाचे नव्हे तर या जगाचे महान नेते महात्मा गांधी, ज्यांना आपण महात्मा ही एका देशाने उपाधी दिली होती, या महात्मा गांधीच्या स्मृतीस्थळावरती म्हणजेच त्यांच्या समाधी स्थळाला भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलो. खरं पाहिलं तर राजघाट, या राजघाटाचं एक ऐतिहासिक महत्त्व असं आहे की ज्या महात्मा गांधींनी देशासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान दिलं, अशी या गांधीच्या एक स्मृतीस्थळ म्हणून, एक समाधीस्थळ म्हणून एक राजघाटाची या ठिकाणी बांधणी करण्यात आली आहे. आणि याच राजघाटावर आज नमन होण्यासाठी, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी आदरणीय विधिज्ञ ॲडव्होकेट महेशजी शिंदे सर आणि योगेशजी पाटील सर आम्ही या ठिकाणी आलो आहोत. खरं पाहिलं तर ज्या महात्मा गांधींनी चले जावची चळवळ सुरू केली, मिठाचा सत्याग्रह चालू केला, अत्यंत अहिंसक अहिंसात्मक मार्गाने आंदोलन उभारली आणि या देशाला, या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, असे या महान विभूतीच्या या चरणी, या स्मृतीस्थळाला नम नमन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी, नतमस्तक होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी वेळात वेळ काढून आलो आहे. खरं तर आता अशा ऐतिहासिक स्थळाला भेट देणं खरं आपलं हे परम कर्तव्य आहे. ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं आणि त्यांच्यामुळेच आपले हे दिवस आज पाहायला मिळालं. इंग्रजांना चले जावची घोषणा केली, इंग्रजांना त्यातून चले जाव म्हणजे हाकलून दिलं आणि आज त्या ठिकाणी आम्ही आलो. खरं पाहिलं ते ऐतिहासिक स्थळाला जगातला कुठल्याही देशाचा राष्ट्राध्यक्ष असेल किंवा मातंबर कुठलाही त्या ठिकाणचा प्रधानमंत्री असेल, राष्ट्राध्यक्ष असेल, या स्थळावरती येऊन आदरणीय बापूजींच्या या स्मृतीस वंदन केल्याशिवाय राहत नाही. अशा ऐतिहासिक स्थळाला आज आम्ही एका कामाच्या निमित्तानं भेट दिलेली आहे आणि अशीच भेट आपणही कधी या ठिकाणी या दिल्ली दरबारी आलात, या देशाच्या राजधानीमध्ये आलात तर नक्कीच या ऐतिहासिक स्थळाला भेट देऊन कमीत कमी बापूजींना नमन करून, वंदन करून जावं, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.
Thank you, thank you so much.